अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, त्या दिवशी महाराजांचा अभिषेक कसा करावा, महाराजांची नैवेद्यार्थी काय दाखवाई दाखवायचं आणि नैवेद्यामध्ये आपण महाराजांना काय करू शकतो आणि त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची. जर खूप जणांना ऑफिसच्या कामामुळं सेवा करायला नाही जमली तर त्या दिवशी कोणती सेवा करायची. त्या दिवशी सोमवार आहे, एकतीस मार्च आहे, त्या दिवशी सुट्टी पण आहे. जे प्रायव्हेट असेल त्यांना सुट्ट्या नसेल, जे गव्हर्नमेंटला असेल त्यांना सुट्ट्या असेल. त्या दिवशी कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन ते आपल्यासाठी एक पर्वणी आहे. प्रकट दिन म्हणजे काय? महाराज आठ वर्षाची बालक रूपात प्रकट झाले. छेरी खेडी ग्राम पंजाब इथे प्रकट झाले महाराज. आणि तिथून ते फिरत फिरत मग मोहोळ असेल, सोलापूर असेल, अक्कलकोट असेल, विदेश सगळीकडे फिरून ते शेवटी अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष महाराज आहे आणि अजून पण आहे. त्यांनी प्रचंड लीला केल्या, सेवा करायला सांगितली, दुःखित पीडित सगळ्यांचं दुःखमुक्त केलं. आणि त्यांनी कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही त्यांनी सांगितलं नाही हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, कधीच नाही. महाराजांनी कधीच हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या कधीच सांगितलेलं नाही, कधीच नाही सांगितलं. तुम्ही त्यांचं कोणतं चरित्र वाचा, काही वाचा, मला फक्त दाखवा की महाराजांनी सांगितलं हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या. महाराजांनी काय सांगितलं? नामस्मरण करा, नामस्मरण, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, हे अनुष्ठान, नामस्मरण हे करायला सांगितलं ना की तुम्हाला कोणते यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, कुबेर यंत्र घ्या, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या. कारण की यंत्र घेतल्याने लगेच पैसा भेटत नसतो, यंत्र घेऊन काही फायदा नाहीये. नामस्मरण, अनुष्ठान आणि सेवा हेच महाराजांनी सांगितलेलं आहे. मग त्या दिवशी एकतीस मार्च आहे, त्या दिवशी सगळ्यांच्या घरामध्ये जर महाराजांची मूर्ती असलीच पाहिजे का, हा पण खूप जणांचा प्रश्न आहे. म्हणून थोडं मी थोडं नॉर्मल मध्ये सांगतो, व्यक्ती व्यक्ती मध्ये सांगतो की महाराजांची मूर्ती घरात पाहिजेच असा अट्टाहास करू नका आपल्या नवऱ्याजवळ. खूप जण करता की दादा आता प्रकट दिन आहे, मग आम्ही महाराजांची मूर्ती घेतो. महाराजांची मूर्ती पोकळ नसावी. महाराजांची मूर्ती कोणाच्या घरात असावी? ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज खात नाही. तुम्ही म्हणणार दादा आमच्या घरात सगळेजण नॉनव्हेज खातात, त्यांच्या घरात नॉनव्हेज खात असेल आणि महाराजांची मूर्ती ठेवतोय. मूर्तीचं मूर्तीला रोज अभिषेक झाला पाहिजे. अभिषेक मध्ये काय आहे? स्त्री सुक्त पुरुष सुक्त, बस. एक एक वेळा स्त्री सुक्त पुरुष सुक्त म्हटलं, रोज मूर्तीला अभिषेक झाला पाहिजे. नुसती मूर्ती ही शोभेची वस्तू नाही. तुम्ही मूर्ती घ्याल आणि नुसती देवघरात ठेवून द्या, ना त्याला अभिषेक ना काहीच काहीच नाही. म्हणून ज्यांना कोणाला मूर्ती घ्यायची आहे, फोटोला नियम नाहीये, फोटोला काहीच नियम नाहीये, त्याला अभिषेक नाही, फोटोला नुसतं गंध अष्टगंध लावू शकता, फुलांनी हे करू शकता, बस. तुमच्याकडून जर रोज अभिषेक होत असेल, रोज नैवेद्य आरती नैवेद्य होत असेल तर तुम्ही मूर्ती घ्यावी, नाही अन्यथा मूर्ती घेऊ नका. हे माझं वैयक्तिक मत आहे. ज्यांनी ऑलरेडी घेऊन ठेवली असेल त्यांनी काय करायचं, तर त्यांनी रोज अभिषेक करायचा प्रयत्न करावा आता प्रकट दिनापासून. तर एकतीस तारखेला प्रकट दिन आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी मूर्तीसाठी अभिषेकासाठी काय काय लागेल? अभिषेक आपल्याला आपण जमलं तर सकाळी लाईव्ह घेऊ, जमलं तर सकाळी लाईव्ह अभिषेक घेऊ, नाही तर आपण अभिषेकासाठी काय काय लागेल मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले अभिषेकासाठी आपल्याला दूध दूध दही तूप पंचामृत तयार करू शकता किंवा वेगवेगळं वेगवेगळं पण करू शकता. दूध असेल, दही असेल, पंचामृत असेल, साखर असेल, गूळ असेल, मध असेल, ह्या सगळ्या वस्तू. परत आपण उसाचा रस असेल, थोडा उसाचा रस असेल तो पण आपण घेऊ शकता. जसं महादेवाला करतो तसं आपण महाराजांना पण करणार आहोत. ह्या वस्तू आहे एवढ्या. हे केल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांचं आपण जेव्हा अभिषेक करणार आहे घरामध्ये, सगळ्यात पहिले आपण सकाळी लवकर उठायचं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, हळद घ्यायची, आंघोळ करायची, गोमूत्र टाकायचं, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र टाकायचं. आणि नंतर आपण एक पाट मांडा, त्याच्यावरती मोठं डिश ठेवा किंवा टोपला असेल ते ठेवा असं, त्याच्यावरती मूर्ती ठेवायची. सगळ्यात मूर्ती आहे महाराजांची, ती लगेच उचलायची नाही. जिथून उचलणार तिथं पहिले अक्षता टाकायच्या आणि मूर्ती उचलल्यानंतर पाटावर तिथं ठेवून द्यायची. आपण अभिषेकासाठी दूध असेल, दही असेल, मध असेल, साखर असेल, गूळ असेल, उसाचा रस असेल थोडा, हे सगळं घेणार आहोत. हे केल्यानंतर अभिषेक करताना स्त्री सुक्त पुरुष सुक्त घेऊ शकता. स्त्री सुक्त पुरुष सुक्त घ्यायचं, शिवलीलामृत घ्यायचं, शिवलीलामृतचा अध्याय कोणताही घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार, किंवा फक्त स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त हे दोन जरी आपण स्तोत्र घेतले तरी खूप झालं. हे केलं घेतल्यानंतर तारक मंत्र घ्यायचा महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, तारक मंत्र घ्यायचा. आणि अभिषेक करताना आता खूप जण म्हणणार आपण म्हणणार मग अभिषेक कसा करायचा, एक जणाला म्हणायला लावायचं आणि आपण अभिषेक करायचा. सगळ्यात पहिले महाराजांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची.
स्वच्छ पाण्याने महाराजांची मूर्ती छानपैकी धुवून घ्यायची. अभिषेक करताना दिवा, धूप, दीप हे चालू असलं पाहिजे. धूप दीप सगळं चालू असलं पाहिजे. अभिषेक करताना पहिले सगळ्यात पहिले महाराजांच्या अंगावर पाणी टाकायचं, पायावर टाकायचं, डोक्यावर टाकायचं, नंतर उष्ण पाणी, गरम पाणी टाकायचं, उष्ण स्नान करायचं महाराजांना छानपैकी. आपण जमलं तर आपण लाईव्ह अभिषेक घेऊया, माझी ती इच्छा आहे. छानपैकी मला आवडतं, छानपैकी अभिषेक करायचा, गडबड नाही करायची. पाच दहा मिनिटात अभिषेक होत नसतो, छानपैकी आरामशीर बसायचं. त्या दिवशी प्रकट दिन आहे, इतके दिवस कोणी बसत नाही महाराजांसमोर. आपली महाराजांनी आपल्याला बसवलं महाराजांसमोर, म्हणून छानपैकी बसायचं, छानपैकी अभिषेक करायचा. आपण जसं लहान बाळाला अभिषेक घालतो, लहान बाळाला आंघोळ घालतो, अभिषेक घालतो किंवा ब्राह्मणांचं आपण पाद्यपूजन करतो, तसंच पैकी महाराजांचं, महाराज आपल्या समोर बसलेले आहे असं फील करा. तसं फील केल्याशिवाय तुम्हाला नाही होणार. महाराज तुमच्या समोर प्रत्यक्ष बसले, प्रत्यक्ष मूर्ती अवतरली. महाराज प्रत्यक्ष जर तुमच्या समोर बसले ना, तुमच्या हात लटलट कापतील, माझे पण कापतील. ते एक ऊर्जा आहे. आता पण मनाला हे होते की महाराज समोर बसले, ते मनामध्ये करायला पाहिजे. आपण नुसतं अभिषेक करायचा म्हणून करायचा नाही, तसं नाही. महाराज आपल्या समोर बसलेले, महाराजांना आसन द्यायचं, आसन द्यायचं, दोन पाया पाणी टाकायचं, महाराजांना आसन द्यायचं, अक्षता टाकायचं आणि महाराज प्रत्यक्ष बसले असं मनामध्ये जाणीव करायची. आणि महाराजांना पहिले थंड पाणी असेल त्यांनी स्नान घालायचं, नंतर गरम पाण्याने स्नान घालायचं, मूर्ती चांगली चोळायची, मग दुधाने अभिषेक करायचा. दूध सगळ्यात पहिले दूध, दही, तूप, तुपाने मस्त चोळायचं महाराजांचं. डोकं असेल महाराजांचं डोकं असेल, हात असेल, पाय असेल, छाती असेल, हे सगळं महाराजांचं चोळायचं, तुपाने करायचं. दूध, दही, तूप, मध, साखर, साखर घ्यायची महाराजांच्या डोक्यावर टाकायची, त्यांचे हात हे सगळं चोळायचं. कसं फील होतं बा, मला आताच फील होऊ लागलं. महाराज प्रत्यक्ष समोर बसले असं फील करा तुम्ही फक्त. साखर असेल, दही असेल, गुळ असेल, गुळाने पण चोळायचं. मग नंतर उसाचा रस भेटला, उसाचा रस टाका. मग हे सगळं केल्यानंतर हे तीर्थ सगळं काढून घ्यायचं. मग महाराजांचं मग स्वच्छ पाण्याने धुवायची महाराजांची मूर्ती परत. मग परत काय करायचं, हळद आणि कापूर, हळद आणि कापूर घ्यायचा, हळद आणि कापूर घ्यायचा आणि तो महाराजांची मूर्ती हातामध्ये घेऊन सगळ्या बाजूनी महाराजांची मूर्ती चोळायची. मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. तुम्हाला तारक मंत्र येत असेल तर तारक मंत्र म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणायचं. हे केल्यानंतर कापूर आणि हळदन काय होईल, ती मूर्ती चमकेल. महाराजांचे स्वच्छ डोळे डोळे धुवायचे, डोळे पुसायचे, चोळायचे, डोळे असेल, कपाळ असेल, नाक असेल, महाराज समोर बसले तुमच्या हे फील करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लावता येईल.
हे केल्यानंतर हे केल्यानंतर सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. हळदीचं आणि हळदीचं आणि कापराचं पाणी वेगळं ठेवायचं, अभिषेकाचं तीर्थ असेल ते वेगळं ठेवायचं, दोन्ही मिक्स करायचं नाही. हे केल्यानंतर हे केल्यानंतर महाराजांना वस्त्र स्वच्छ पुसून घ्यायचं, महाराजांना वस्त्र घालायचे. वस्त्र घातल्यानंतर महाराजांना धूप असेल, दीप असेल ते ओवाळायचं, धूप दीप दाखवायचं, नैवेद्य दाखवायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा. हा अभिषेक तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी सहा वाजता, सात वाजता कधीही करा, पण सकाळी करायचं. छान फील होईल तुम्हाला, मनाला एक प्रकारचा आनंद भेटेल. हे केल्यानंतर आपण महाराजांना नैवेद्य आरती करायची. नैवेद्यामध्ये काय करू शकता? नैवेद्यामध्ये तुम्ही दुपारी दहा वाजता नैवेद्य दाखवा, बारा वाजता दाखवा, काही प्रॉब्लेम नाही. नैवेद्याला करायला महाराजांना खारे शेंगदाणे फार आवडतात, लक्षात ठेवा. कधीही तुम्ही अक्कलकोटमध्ये जाणार, गाणगापूरमध्ये जाणार, कुठेही जाणार, खारे शेंगदाणे, खडी साखर हे महाराजांना घेऊन जायचंय. हा प्रसाद डायरेक्ट जातो. पुरण असेल, पुरणाची पोळी महाराजांना फार आवडते. पुरणाची पोळी असेल ते दाखवा, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवा. आणि हे केल्यानंतर नैवेद्य आरती करून घ्यायची. दुपारी दुपारी एक आरती घ्यायची, दहा वाजता घ्या, साडेदहा वाजता आरती घ्या. आरती झाल्यानंतर तुम्ही प्रसाद आहे तो करू शकता. एक स्वामी चरित्र पूर्ण वाचावं, पूर्ण स्वामी चरित्र एक वाचायचं, तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचे. परत गुरुचरित्राची अवतरणिका असेल ती वाचावी, गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता. स्वामी चरित्राचं एक पारायण सगळ्यांनी पूर्ण करावं, एक पारायण सगळं दीड तास लागतो. ते केल्यानंतर दुपारच्या वेळेस ते झाल्यानंतर वाचन झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस परत ती मूर्ती आहे ती मूर्ती तिथंच ठेवायची खाली. मूर्तीला संध्याकाळी परत आरती करायची, परत महाराजांची आरती करायची. रा-, रात्रीच्या वेळेस अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं, सगळ्यांनी सामूहिक अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं. आणि तारक मंत्र म्हटल्यानंतर महाराजांना नैवेद्य, फळाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि ते केल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत महाराजांची मूर्ती त्या जागेवर ठेवून द्यायची. आता जर कोणाकडे मूर्ती नसेल तर मूर्ती घ्यायचा अट्टहास करू नका. तुम्ही साधा फोटो जरी ठेवला तर फोटोमध्ये पण महाराज, म्हणून असं काहीच नाही. आपण जमलं तर अभिषेक आहे तो लाईव्ह घेऊया. लाईव्ह मध्ये फक्त अभिषेक किती वेळ चालेल हे मी सांगू शकणार नाही, कारण की महाराज प्रत्यक्ष समोर बसलेले हे आपल्याला करून करायचं आहे. शांततेत अभिषेक करायचा आहे आपल्याला आणि छानपैकी करायचं आहे. आता अभिषेकासाठी साहित्य काय आहे तर परत एकदा सांगतो मी आपल्यासाठी. दूध, दही, मध, तूप, शुद्ध तूप, दूध, दही, मध, तूप, साखर, गूळ, उसाचा साधा रस, बस.
एवढं छानपैकी मनापासून आपल्याला स्त्री सुक्त, पुरुष सुक्त जेवढं घेता येईल आपण तेवढं स्तोत्र मंत्र त्या दिवशी घेणार आहे. सकाळी एक वेळ ठरवून घेऊ, कोणत्या वेळेत करायचा मला एक वेळ सांगून द्या. आठ वाजता किंवा सात वाजता. मला वाटतं सकाळच्या वेळेत चांगलं आहे. सकाळी सात वाजता मला सापडलेला महादेवच महादेव आहे त्याच्या समोरच आपण करूया, म्हणजे महादेवाचा पण अभिषेक होईल, महाराजांचा पण अभिषेक होईल, दोन्हीही अभिषेक होईल. सकाळी सात वाजता जमला आपण एक टाइम ठरवून घेऊ. मी ग्रुपवर टाइम टाकेल, जे ग्रुपवर अजून ऍड झाले नसेल त्यांनी ऍड व्हा. सकाळी सात वाजता आपण अभिषेक चालू करूया. छानपैकी अभिषेक करायचा आपल्याला. प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, दत्त महाराज प्रत्यक्ष येत असतात, लक्षात ठेवा. म्हणून तो अभिषेक नवरा बायको करू शकता, एकटे असले तरी करू शकता. तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल, नुसतं तुम्ही अभिषेकाला व्हिडिओ जरी बघितला तरी पण खूप आहे, नुसतं बघितलं तरी चालतं. तसं फील करा, तुम्ही महाराजांना लावताय तसं फील करा. या पद्धतीने आपण करणार आहोत. त्या दिवशी जास्तीत जास्त स्वामी चरित्राचं पठण करायला पाहिजे. स्वामी चरित्राचे अध्याय जास्त वाचावे. स्वामी चरित्र वाचा, एक वाचा, दोन वाचा. स्वामी चरित्र, तारक मंत्र जास्तीत जास्त प्रकट दिनाला वाचायचा आणि तो संपूर्ण दिवस स्वामीमय झाला पाहिजे. फक्त नामस्मरण करायचं. त्या दिवसभरामध्ये कोणाला नावं ठेवायचे नाही, दिवसभरात कोणाला वाईट बोलायचं नाही, दिवसभरात काहीही करायचं नाही, ताण जास्त घ्यायचा नाही. आणि प्रकट दिन आहे म्हणून महाराजांची सेवा करायची का? नाही. आयुष्यभर जोपर्यंत आपण सुखात असो दुःखात असो, महाराजांना कधीही सोडायचं नाही, हे लक्षात ठेवा. तुमचं चांगलं चालू असो किंवा तुमचं वाईट असो, महाराजांना कधीही आयुष्यातून आपली सेवा नाही सोडायची. नामस्मरण जरी केलं महाराजांना काही लागत नाही तुमच्याकडून, ना यंत्र ना तंत्र ना काहीच नाही. महाराजांना फक्त नामस्मरण लागतं. ते नामस्मरण जर तुम्ही मनापासून जर केलं, सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. समाधान पाहिजे माणसाला, बाकी दुसरं काहीही नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.